नमस्कार मंडळी, मी सगळ्यांना आमची विनंती आहे का आपलं आहे ना, आपलं ऑनलाईन आहे ना बंद ठेवण्यात आलेलं आहे. कारण आपण ऑनलाईन जर औषध देतोय ना, तर समोरचे पोस्ट ऑफिसवाले किंवा कोणाला जरी दिलं तर तुमच्यापर्यंत पोच करत नाही आहे. तुम्ही मला
काही जणांचे पार्सल पोच होतात, काही जणांचे पार्सल पोच होत नाहीये. तर लोक सारखं विचारतात आहे, त्यात आमची बदनामी होती का तुम्ही पेमेंट घेता ते आणि आमचं पार्सल आलेलं नाही, फक्त पार्सलचा फोटो टाकतात ते. तर त्यावरती ट्रॅक ID वगैरे सगळं असतंय, पण काही वेळेस असं जातंय प्रत्येकाला पोचतंय, प्रत्येकाला काही जणांचं रिकामं पार्सल आमच्यापर्यंत येतंय. त्यामुळं आम्ही त्यासाठी सुद्धा पार्सल ठेवलेलं आहे आणि आमच्या नावाने फ्रॉड करतात त्यासाठी सुद्धा आम्ही मोबाईल बंद ठेवलेला आहे. का मोबाईल बंद असल्यामुळं जर कोणी पण दुसऱ्याला जर फोन आला किंवा स्वतःचा फोन आला, मी भाऊसाहेब रोनशीर बोलतोय की त्यांच्याकडे कामाला आहे, मी ते बोलतोय म्हणून त्यांचा भाऊ बोलतोय, मेवणा बोलतोय, तर कोणीही त्यांना पेमेंट करायचं नाहीये.
तर मंडळी काय होते माहिती का, आपण जर पोस्टाने आपण पार्सल टाकतोय ना, तर तुमच्याकडून अगोदर पेमेंट घेता आमना ग.
आणि एक लक्षात ठेवा, इथं येताना श्रीरामपूरमध्ये श्रीरामपूर सुतगिरणी गेट एकच आहे, डिगे रोड कानिफनाथ नगर MSCB ऑफिसच्या पाठीमागं. आणि रस्त्याने कोणी जरी अडवलं कमानीमध्ये येता आमच्या घराकडे येताना कमानीपाशी किंवा तुम्हाला गावात किंवा गेटवरती कोणी जरी अडवलं का हा भाऊसाहेब रोनशीरचंच औषध आहे, त्यांनी आमच्याजवळ द्यायले, तर ते तिथून घेऊन गेले तर त्याची जबाबदारी तुम्ही. स्पेशल सरळ आम्हाला म्हणायचं का आम्ही त्यांच्यापाशी चाललेले भाऊसाहेब रोनशीरकडं, आम्ही त्यांच्या घरूनच घेणार आहे. आणि घरी आल्यानंतर घराचं आमचं एकच पत्र्याचं शेड आहे. रात्रीचं सकाळी 8 वाजल्यापासून तर संध्याकाळी 8 वाजेपर्यंत रात्रीचं कुणीही औषधाला यायचं नाही आणि कोणाच्याही गल्लीत बोळ्यात जायचं नाही.
तर मंडळी मला असं बोलायचं होतं, आपण जे पार्सल देतोय ना तर पोस्टाने देत होतं, त्याचं कारण असं आहे का तुम्ही पेमेंट द्याशाल त्यानंतर तुमच्यापर्यंत समोरचा व्यक्ती औषध देत नाही आहे, तर त्याच्यात माझी बदनामी होऊ नये म्हणून मी पोस्टची सुविधा बंद केलेली होतं.
2 मिनिटं.
आणि तेवढं घरी या औषध घेऊन जा. तुम्हाला जर घरी आल्यानंतर औषध नाही दिलं.